पण ज्या दिवशी देशमुख कुटुंब म्हणून त्यावेळेसच बघू. सध्या मी त्या मॅटरमध्ये नाहीये, कारण त्याचं कारण असं आहे की काय तुम्ही आता सह आरोपी होऊन देणार नसले आणि असे स्टेटमेंट देणार असले याचा अर्थ काय? काय त्या पापात वाटेकरी व्हायचं माहित असो.
ओव्हरऑल तुम्ही सरकारच्या विरोधात सतत तुमच्या प्रश्नांच्यासाठी बोलत आलात, टीका करत आलात, पण यात फडणवीस यांना सतत टार्गेट केल्याची तुमची भाषा दिसते. पवार असतील, शिंदे असतील, हे मराठा नेते त्यांच्या विरोधात इतकं तीव्रतेने तुम्ही बोलत नाही. फडणवीसांच्या विरोधातच इतकं द्वेषाने बोलण्याचं काय कारण? सरकारमध्ये तर बाकी मराठा मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत.
बोलायचं नसेल तर तुमच्या माध्यमातून फडणवीस साहेबाला सांगतो, मराठ्यांचा द्वेष सोडा. नंबर क्रमांक एक. पहिलं, इतका द्वेष आणि आकर्ष आहे तुमच्यात ठासून भरलेला, फक्त तो दिसत नाही. तुम्ही दात काढता म्हणजे लोकांना वाटतं ह्यो सज्जन माणूस, ह्यो इतका माणूस विचित्र आहे की प्रचंड. त्यामुळे फडणवीस साहेबांनी सगळ्यात अगोदर मराठ्यांचा द्वेष सोडावा आणि जर त्यांच्यात मराठ्याचा द्वेष नसल तर त्यांनी मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढावा. अठ्ठावन्न लाख नोंदीचा तुमच्याकडे आधार आहे. दोन, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायची, हैदराबाद गॅझेट लागू करायचं. तुम्ही सगळ्या केसेस सरसकट मागे घ्यायच्या, शब्द दिलेल्या त्या घ्यायच्या. बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्या आणि आर्थिक मदत का रोखली? शिंदे समिती काम का करत नाही? सहावा मुद्दा, शिंदे समिती काम का करत नाही? आमचे नोंदी सापडलेल्या असून सुद्धा फडणवीस साहेबांनी प्रमाणपत्र देऊ नका असं महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांना का सांगितलं? आमच्या व्हॅलिडिटी का रोखल्यात? याचे उत्तर आम्हाला पाहिजेत आणि याचे उत्तर देण्यापेक्षा फडणवीस साहेबांनी या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी. आमचं त्यांचं शत्रुत्व नाही. तुम्ही म्हणलात दुसरं की तुम्हाला इतका, तुम्ही त्यांनाच का बोलतात? राज्याचे प्रमुख ते आहेत, पहिल्यांदा पण तेच होते आणि त्यांना इतका आकर्ष मराठ्यांचा का बोललो तर त्याचं कारण सांगतो. त्यांनी आमच्या आया बहिणीचे डोके फोडले, आमची आई बहीण सुद्धा सोडले नाही या माणसाने. शेवटी घरातली, तुझ्या घरातली माय आमच्या घरातली सुद्धा आहे, ती रक्ताच्या थारोळ्यात पडती तरी पण तुम्ही पोलिसांना हाणायला लावता. एक मोठी गँग आणल्यासारखी तुम्ही हजार दीड हजार पोलिसांचा फौज फाटा आणून आमच्यावरती क्रूरपणानं प्राणघातक हल्ला घडून आणता, गोळ्या घालता त्यांना. म्हणून बोलतो, यांनी खोट्या केसेस लाखो पोरांवरती केल्या. यांनी आमचं शिंदे समितीचं होतं ऑफिस ते बंद केलं सातव्या माळ्यावरच, का बोलू नाही? यांनी आमच्या मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या पोरांच्या माय माऊली घरी एकटी राहिली, दोन वर्षाचं, पाच वर्षाचं, काहींना दीड वर्षाचं लेकरू आहे, कुशीत घेऊन ती आई एका कोपऱ्यात रडती.